हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या मीना ब्लॉग या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर मी काकांच्या घरी आलेली होती. तर आत्ताच म्हणजे रात्री उशीर आल्यामुळे मी काय ओवाळलं नाही, मग आता सकाळी ओवाळले आहे. आणि आता भावाचे त्यांचे जेवणं चालू आहे, मध्ये जेवण करायला बसता येते. आम्हाला पण जेवणं करून निघायचं आहे. आणि बघा माझ्या काकांचा मळ्याचा परिसर असा आहे. त्यांचे टमाटे आता महिन्याभरात टमाटे बी चालू होतील. आणि तिकडे डोंगराला पवनचक्की आहे. हे बघा आंब्याचे नारळाचे झाडं दिसत आहे. खूप छान वाटतं मळ्यात म्हटलं ना तर सगळीकडे हिरवगार. आणि टमाट्याचे आता सगळ्यांच्याच शेतामध्ये टमाटे लावलेले दिसत आहे. मस्त वातावरण आहे बघा. हे बघा या टमाट्यांना टमाटे आलेली, महिन्याभरात चालू होतील आता टमाटे बी. हे बघा स्वयंपाक झालेला आहे.
तुम्ही पण चला जेवण करायला.
वरण, बटाट्याची भाजी, भात, पोळी बनवलेली आहे. भाऊन ते बसले जेवण करायला.
चला बसा जेवण करायला.
हा हा बसतो आम्ही पण बसतो.
आम्हाला पण फवारायचं आहे.
हा का?
टॅमॅटो पावडर मारायची आहे.
हा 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 हा
सकाळी गेलो होतो गावामध्ये, औषधे घेऊन आलोय.
हा.
आता आज पाऊस उघडाय, फवारून घेऊ लगेच.
हे बघा ही माझी चुलती आहे. <laughs> जेवण करायला बसलोय आता आम्ही. म्हणजे माझं झालंय, ताई बसली आता जेवण करायला.
गावाकडे फवारून आलो होतो घरामध्ये.
कपडे वगैरे झालेली भाऊजाईची धूत. हे काकांचं घर आहे. पुढं पडवी वडलेली, पत्रे वगैरे.
हा, गेलं म्हणजे काय जात लगेच निघून होत नाही मग. कोणी आलं दिसलं तर बस बसायला लागतं. हा.
हे इकडं आंब्याची झाडं आहे, भरपूर आंब्याची झाडं आहे यांच्याकडं.
हम्म. मग.
मोठा साईबाबांचा फोटो आहे, शिवाजी महाराजांचा फोटो आहे इथं. हे बघा देवघर इकडं आहे. हे आहे माझे आजोबा, आजोबांचा फोटो आहे हा.
हा त्यावेळेसच ना.
फुटाण्याचं हे करते जास्त दिसत नाही. हा मग माहिती होतं म्हणून.
हे बघा, काकांनी ना या घरामागच्या वावरामध्ये शेड नेट बनवलेलं होतं, पण ते आता गोळा करून ठेवलेलं आहे आणि टमाटे लावलेले या वावरात.
तो ये समजा 170-80 लिटर पाणी पिलं, काय अडचण नाही ना?
असं घराच्या पाठीमागच आहे इथं.
आणि देऊ ना मग फवारून ॲमिनो फवारून काय
हे बघा, सगळीकडं इकडं टमाटे दिसत आहे.
हा, मग नंतर पातळ केलं म्हणून फवारून. हा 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 नाही पळणार नाही काही.
हे ना मोठे मोठे आंब्याचे झाडं होते इथं, तर हे आंब्याचे झाडं बी छाटले आता.
चांगलं नाही एक ट्रेक करू काय ट्रेक करू.
हे मोठं नारळाचं झाड आहे बघा,
मला घेऊन जा म्हणले, पण औषध तुम्हाला दुसरं देणार नाही म्हणून.
हे बघा भरपूर नारळ लागलेले.
त्याला माहित नाही, पण ऐकलं नुसतं औषधं पांढरं होतं, पांढरं ड्रेस लावली म्हणून जाऊ द्या कसं होतं. आणले तांबट्यांसाठी औषध फवारायला.
हां हां हां. मग पावसाने धुवून नाही जाणार का आता?
हे काल
गरम किती होते पाऊस?
नाही, दोन दोन तास पाऊस नाही आला का काही टेन्शन नाही.
हा का?
हां,
हां हां हां.
हे फळाला आहे ना, फळ लागले ना तांबट्यांना आता, त्याच्यामुळे मग टीक येऊन देणार नाही, पाला खराब होऊन देणार नाही तांबट्याचा.
हां हां. हा का? हां हां हां.
त्याच्यासाठी आणले औषधी.
हां हां.
आता चिखल पण झाले, आता पेट्रोल मशीननी फवारायला लागेल.
पाठीवरच्या पंपानी काही?
पाठीवरचे, हा पेट्रोल पंपाने.
आणि नाही तर मग तुम्ही असं ते या पिस्टननी फवारता का?
हा, मग पिस्टननीच फवारतो ना.
हा का?
पण आता ते पाऊस झालाय जास्त, त्याच्यामुळे नळी वाढणार नाही ना,
हां हां, चिखलात.
चिखलात नळी वाढणार नाही, त्याच्यामुळे आता पेट्रोल मशीननेच फवारायला लागेल.
हे काय मामा?
हे कलर यासाठी पिंगात पडलाय ना प्लॉट थोडासा पावसाने, कलर यासाठी. 45 दिवसात प्लॉट झालाय, होईल चालू आता तो 15-20 दिवसात.
मार्केट काय आहे ना?
मार्केट वाढले ना काल, काय वाढ.
तुम्ही काय भाव आहे टमाटर?
तिकडे सावलीमध्ये बांधा निंबाऱ्याच्या झाडाखाली.
टाक ना पाणी.
भरून आलो.
थोडं टाक. 200 लिटर पाण्याला 250 मिली.
हा का?
200 लिटर पाण्यासाठी 250 मिली.
हम्म.
बेस्ट ॲग्रो कंपनीचं. आता 200 लिटर पाणी लागतं ना, प्लॉट मोठा झाला ना त्याच्यामुळं.
हम्म.
हा 20 लिटरचा लिटर आहे पेट्रोल पंप. हा पूर्ण भरायचा आता पेट्रोल. पेट्रोल पंपमध्ये कसं चेंबर करून घ्यायला लागते. पाणी ना डोळ्यात, पाऊस होईल ना, त्यामुळे चिकन झाला की ते बेल्ट लावायला लागला चांगला.
हम्म. हम्म. असा घेऊन स्प्रे करायचा.
दोन हात राहून दे.
हा. हे मोठा कर ना, फुल मोठा कर.
खाणं द्यायची आणि ती लावायची पांगवायची.
हा. हे बघा सगळ्या वावरांमध्ये ये ना, ही पण आणि ही पण, चुलत्यांची वडिलांची, तर सगळ्या वावरांमध्ये टमाटे लावलेले, पूर्ण टमाटेच लावलेले पेपरवर सगळे. आणि खाली काय आहे ताई?
टमाटे केले नाही काही, कांद्याचं रोप टाकायचं.
इथं काहीच नाही ना. इथं जास्वंदीचे झाड आहे मस्त, तिथं याची जास्वंदीची याची.
दादा मातीत हात नको घालू.
आंब्याचे पण भरपूर झाड आहे, लिंबाचे आणि टमाटेच टमाटे सगळे. हे बघ जास्वंदीचं झाड खाली लावलेलं आहे, तर किती छान फुलं आले त्याला, मस्त फुलं आले, किती छान फुलं आहे ना. खाली जास्वंदीचं झाड असलं का त्याला फरकच राहतो.
कोणती भाषा
कुंडीत नाही एवढं खास होत. 2च मिनिटं जाऊ आपण. हे बघा हे पूर्ण शेत आहे ना वडिलांचं आणि काकांचं, घरापासून तर इथपर्यंत एवढं डायरेक्ट खाली वाळापर्यंत त्यांचंच आहे. या वावरात नाही इथं काही केलेलं, बाकी सगळ्या वावरांमध्ये टमाटेच केलेली. कांद्याचं रोप कुठं? इथं का? इथं कांद्याचं रोप टाकायचं आहे का? हां हां हां, इथं कांद्याचं रोप टाकायचं आहे. आणि इकडे आहे ना सगळे म्हणजे सगळे शेतकरी नागपंचमीला टमाट्याची लागवड करते, काही थोडीशी आगात पण करते, म्हणजे ते लवकर येतील. आणि आता भाव वाढले आहे ना टमाट्याला थोडे.
आता भाव
हां नाही तर हा ना त्याला
खालच्या धरून भाव वाढले. तिथं पण ते नागपंचमीचीच बरं राहते.
हा नागपंचमीचीच लागण राहते सगळी. आणि सगळे असे पेपरवर राहते टमाटे लावलेले, पेपरवरच राहते सगळे. आता याला अजून तारी बांबू केलेले नाही, वरती इकडे काही वावरांना तारी बांबू पण केलेले आहे. लहान आहे अजून ना, तर थोडेसे आता नागपंचमीच्या दिवशीच लावले वाटतं हे, थोडेसे मोठे झाले का मग तारी बांबू करते.
त्या दिवशी लावले.
चिखलात जाऊ नको म्हटल्यावर अजून जातो चिखलात. हा
इकडं दबडे.
अरे चप्पल सगळी माखू राहिली तुझी.
अरे ऐकत चाल ना थोडासा, तो डाळिंब देणार नाही बरं का म्हणून. ये बाई डाळिंब
आहे का? सोड, वरती पण आहे पण ते छोटे आहे ताई.
ती चढली.
हा
मोठे.
मोठे नाही आहे, छोटे छोटे डाळिंब आहे त्याला.
कापून द्यावं लागेल जर.
हा, असे काळे का बरं दिसतात ताई?
फवारेल नाही.
म्हणून का?
हा, तसं फवारण्या असत्या म्हणून झालं.
हा.
उगाच उतारले. जर देऊ का?
चला.
घरी जाऊन कापून घेऊ.
चला, आता लय चिखल आहे इथं, सगळे चपला पाखून जातील आपल्या.
चल चल, आपण आहे ना.
आणि ही वडिलांची विहीर आहे इथे. चल, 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 चल. इथं हे पहिलं किती मोठं होतं का गं ताई? हा, भीती वाटायची इथं उतरायचं म्हटलं या उतरावं. आणि आता
होती ना इथे एक झाली.
हा, इथं आंब्या कलमी आंब्याचं मोठं झाड होतं इथं एक, आम्ही लहान लहान असताना. आणि इथं एक विहीर होती.
नाही.
हा, ती काय याचा हात धर ना.
चला.
हात धर, हात धर.
महाभारत.
ही बघा, ही विहीर आहे
पाणी पाहिजे,
पूर्ण बांधलेली.
पाणी किती पाहिजे.
पाणी पण भरपूर आहे. तो ते ते देवाचे फोटो आहे ना, गणपती बाप्पा, साईबाबा,
कुठं बाप्पा बाप्पा किती कुठे पाहिजे,
लक्ष्मी, मारुतीचा.
किती कुठे पाहिजे.
भरपूर पाणी आहे आता.
पाया.
माझं चला मागं
आणि ते समोर दिसतंय ना तिकडं, तर ते भैरवनाथाचं मंदिर, जागृत देवस्थान आहे ते भैरवनाथाचं. येऊ आम्ही पुढच्या रविवारी वगैरे आहे ना सत्यनारायण पूजा घालायला यायचंच आहे आम्हाला.
संध्या लोक नाही बरं का उद्या करून.
तर मग तेव्हा म्हणजे दाखवणच तुम्हाला मी, पण मग आता लांबून दाखवते. ते भैरवनाथाचं मंदिर आहे.
ये लोकांचं नाव दिले भाऊ.
कुठं आहे का?
ठीक आहे, या बाजूने या जाऊन.
हां हां.
लावले तर जाऊ दे तुम्ही. अरे ते कोणी फेकून देईल ना. विसरले ते काय
किती मोठा कढीपत्त्याचं झाड आहे ना हे. मस्त आहे, मोठं आहे बघा हे कढीपत्त्याचं झाड किती किती फुटलंय आता. हे बघा इथे या ना नुसत्या कोया टाकून दिलेल्या आहे, पण किती आंब्याचे रोपं आले बघा इथं. चला.
कोणाची गाडी आली? कोणाची गाडी आली? कोण येईल?
मला काही घेत नाही रे. राम राम पाहुणे.
राम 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 राम.
लाल मुंग्या भरपूर आहे बघा तुमच्याकडं.
लय लाल मुंग्यावर.
खूप. हा.
अरे जाया मुंग्या चावल बा. मी काय सोडलं का तुला मुंग्यावर सोडला.
चप्पल तिला काढ ना साईडला.
अरे
हा मोबाईल कोणाचा आहे इथं? नाही आली का?
काय
हा पावसात.
येऊ का? वातावरण होईल परत.
हा
म्हणून मग चाललं आता बरंच आता किती 12:30 वाजले.
हा उन्हाळ्यात बरं राहते का?
हा मग चल येऊ का मग?
तीन चार वाजता निघायचं काय करायला. बाया त्याला बायका
बाय बाय
करतो का?
बाय बाय.
दाखवतोय आपण.
जात नाही औषध.
असं.
भावाचं त्यांचं फवारून झालंय. हे घरामागचं एक वावर आणि एक वावर फवारायचं आहे त्यांना. तर झाली पावडर मारून ती आता.
तुम्ही चालली आता.
ये सुमित जा. दादा बरोबर ये ना मग. ये तुम्ही दादाला बी यायचं ना.
हा, वय वय मी परत येतो मी, लगेच येतो,
हा? दादा बरोबर ये. हा? तुम्ही दादाला घेऊन आणि तुला घेऊन ये. परत ये.
लगेच येतो,
या.
लगेच आलो.
तिला जाता येतं का कुठं जायचंय मला यायचं. जाता येईल का नाही तर तुम्ही जवळ येते पिशी डायरेक्ट.
आले मी गावात आता. काकांनी सोडलं मला गावात आणि सुमितला आणायला परत जाणार आहे. रस्ताच खूप खराब आहे त्यांचा. ते ये स्वराज बी मागं लागला होता, रडत होता.
शाळेत नाही येईल का आज?
शाळेत नाही आला.
पहिले दादा आता चालू.
आत्या मला यायचंय, मला यायचंय. तू कुठं चालली? तू गावात चालली का?
हां,
तुमच्या घरी चालली का? मला यायचंय म्हणे.
काल तर इडं बोललं ना आता कोण पडत.
हा नाही मळ्यात आता सारखा पिछा धरला होता त्यांनी. खाली गेलो ना तर म्हणे नाही मला यायचंय तुझ्याबरोबर, रडत होता तो.
ती रुपा आली का?
मग त्या नाही ना ती नाही आली. तिच्या आजीनी पण तिकडं बोलावलंय.
ती त्या मागे म्हणे बाई आली तर आली सगळी.
आत्या म्हणे आता म्हणे तिचा फोन आला होता, ती म्हणे का त्यांना घेऊन ये, तिला घेऊन ये भेटायला इकडं, म्हणे ती येईलच नाही ये.
ती सीताबाई दोन तीन मुकत मला म्हणलं, पण म्हणलं बाई म्हणे आली का पाय बरे ती काढून ती एक आली तिला का बोलून
हा ते आता बी आहे ना आप्या म्हणतो होता नानाला, म्हणे तिला दीदीला घेऊन जा म्हणे तिकडं 5-10 मिनटं.
का आली होती त्या आता का गेली निघून का तुम्ही दादा ना?
अगं मी नाते चप्पल तर इकडे इकडे काढायला आम्ही नाते चप्पल बाहेर.
हा, कुठं मी ना ती चप्पल काढली.
हा बाहेर. आणि त्याच्यानंतर आहे ना पप्पा तसेच माझ्या नात्याला गेले गेले मी नाते चप्पल काढली, लपून बसली तिकडे आणि फोटो काढीत बसली तिथे मोबाईल.
हा हा,
तर म्हणतात पहिला लगेच ओळखी तो असं आहे.
नाव जे काय पका. हा पका नाव जे काय बाई,
तुझे पप्पा आले होते का मला घ्यायला?
हा
हा विचार बरं तुझ्या पप्पांना. तुझे पप्पा मला नव्हते घ्यायला आले, तुला घ्यायला आले होते.
चप्पल काढली म्हणतो सांग बरं.
तुझ्या आडोशाला जरी कोणी काही हे करत असला ना.
हा टिंगूला ओवाळते ना आता
हा
2 मिनिटं.
1 2 3 एका पाच टाइम वावायचं राहते ते सोनी नावची
मग तू तू सांग आता मला कसं ओवाळायचं ते.
पार्ट टाइम
हे वावर पाच टाइम.
5 टाइम ओवाळू का ते?
पार्ट टाइम पैसे पाच टाइम लावायचे, सोनं पाच
ते बघ.
1
टाइम लावायचे.
हा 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 हा
2 3 4 5 6.
थांब.
फ्रेंडशिप डे तू आहे.
हा का? फ्रेंडशिप डे.
तू आहे. दादा व्हिडिओ काढ बरं का, नाही तर डिलीट करून टाकशील.
त्याचा व्हिडिओ व्यवस्थित आला पाहिजे बरं का. हा हे बघ.
आता ही राखी.
हा पाया पड ना आता माझ्या. आटोप
पाय कोण पडत आताच्या?
नुसतं पाच वखत ओवाळायचं तेवढं सांगतो आणि.
आटोप. हा अरे वा.
त्या जाऊन राह.
हा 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 काढ रे.
आता जाऊन राह ना.
पाय किती मोठं गिफ्ट दिलं पाय टिंग्यानी मला, है ना? अरे वा,
हम्म.
पप्पापेक्षा मोठं गिफ्ट दिलं रे तू, है ना? परत घेऊन.
कोण केळ घेतो.
हा मोबाईल मला फोटो काढून घेतला, फोटो काढायला लगेच काय एकटं येईल वहिनी इकडे.
कुठं गेला?
आणि हा?
थांबायचं नाही म्हणतात.
नाही ते चांगले होते आमचे मस्त. रेनकोट घालून घ्या. इकडे सगळं कोरडं आहे आणि मिलिटरीच्या एरियात आलो ना तिकडून पाऊस लागला चांगला जोरात पाऊस इथं वडण्यावर लागला. जेव्हा आपल्याकडं कोरडं आहे इथं पाऊस नाही. बसलोय घरी आम्ही आता. तर आता स्वयंपाक झालेला आहे. घरी आल्यानंतर माझा कपडे बिपडे आवरले आणि ओलवून आलेलो होतो आम्ही. हे बघा बटाट्याची भजी काढली मी आणि शेवभाजी बनवली. इथे शेवभाजी बनवलेली आहे मस्त. बसतो आम्ही जेवण करायला आता. आजचा व्हिडिओ इथं संपवते. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.